नमस्कार मित्रांनो, पशुपालक माझा मित्र या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येक पशुपालकाला वाटते की माझी गाय वेल्यानंतर त्या गायीने कालवड जन्माला घालावी, पण काय होते की तसे होत नाही. कधी कधी खोंडेसुद्धा होतात, म्हणजे पाडा होत, मेलकाफ होतात आणि मेलकाफ झाल्यानंतर आपले पशुपालकांना निराश होतात आणि विचार करतात की जर मी माझ्या गाईला सेक्सेल सिमेन म्हणजे सॉर्टेड सिमेन वापरले असते ना तर बरं झाले असते. पण काय होते की त्यांची किंमत जास्त असल्याने आम्ही ते वापरण्यास टाळाटाळ करतो. म्हणून मी आज या व्हिडिओमध्ये सेक्सेल सेमेन परवडते का कन्व्हेन्शनल सेमेन परवडते ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगणार आहे. मित्रांनो, मी या चॅनलवर सतत वेगवेगळ्या विषयावर माहितीपूर्ण व्हिडिओ बनवत असतो. जनावरांना होणारे आजार, त्यांच्यावर उत्तम गुणकारी असे उपाय, घरगुती उपाय, त्याचबरोबर जनावरांचे आपल्या शक्यतो एच एफ गाईच्या आहाराचे नियोजन कसे करावे, तर या सर्व गोष्टी मी सांगत असतो. त्यामुळे तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे जे नवीन व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला लगेच बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, अतिशय चांगली माहिती तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी पुढे ढकलून म्हणजे स्किप करून बघू नका. तर व्हिडिओ डाउनलोड, तुम्हाला वेळ नसेल तर व्हिडिओ डाउनलोड करा आणि नंतर व्हिडिओ बघा, पण व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काय आपण बघायचे की आपण आपल्या गाईला सेक्सेल सिमेन सोडावे का नाही सोडावे, तर कोणत्या पशुपालकांनी सोडावे, त्याचे फायदे काय आहेत, त्याचे तोटे काय आहेत, या सिमेनच्या किमती किती असतात, त्यांचे गाभण राहण्याचे प्रमाण किती असते, म्हणजे कन्सम्पशन रेट काय असतो, सेक्सेल सिमेनच्या कालवडी आणि कन्व्हेन्शनल सिमेनच्या कालवडी याच्यामध्ये काय फरक असतो का, सेक्सेल सिमेन कोणत्या पशुपालकाने वापरले तर जास्त फायदा होतो, या सगळ्या गोष्टीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आता सेक्सेल सिमेन आणि कन्व्हेन्शनल सिमेनचा थोडक्यात तुम्हाला फरक सांगतो. आता हा फरक बऱ्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे, तरी पण काही जणांना माहीत नसल्यामुळे मी आवर्जून सांगत आहे. तर काही लोकांचा गैरसमज आहे की सेक्सेल सिमेन वापरले तर होणारे वासरू हे शंभर टक्के कालवडच होते, तर असे नाही. आतापर्यंतच्या रेकॉर्डप्रमाणे जर शंभर गायींना सेक्सेल सिमेन भरवल्याने त्यापासून जर त्या गाभण राहिल्या तर त्यामध्ये नव्वद गायींना या कालवडी होतात आणि दहा गायींना हे मेलकाफ होतात. यावरून आता तुमच्या लक्षात आलेच असेल की सेक्सेल सिमेन सोडल्यावर नव्वद टक्के या कालवडी होतात आणि दहा टक्के मेलकाफ होतात. तर दुसरीकडे कन्व्हेन्शनल सिमेनचा जर विचार केला तर शंभर गायीं म्हणजे शंभर गायींना हे कन्व्हेन्शनल सिमेन सोडल्यानंतर त्या जर प्रेग्नंट राहिल्या आणि त्यांना जर वासरं झाली तर त्यामध्ये पन्नास टक्के या कालवडी होत असतात आणि पन्नास टक्के मेलकाफ होत असतात. अशा प्रकारे सेक्सेल सिमेन आणि कन्व्हेन्शनल सिमेनमध्ये फरक असतो.
मित्रांनो, हे कन्व्हेन्शनल सेमेनमध्ये गाभण राहण्याचे प्रमाण हे सेक्सेल सेमेनपेक्षा जास्त असते, कारण नॉर्मल कन्व्हेन्शनल सेमेनमध्ये स्पर्मची संख्या सर्वसाधारण दोन करोड एवढी असते आणि सेक्सेल सेमेनमध्ये या स्पर्मची संख्या ऑन अन ॲव्हरेज जर विचार केला तर वीस लाख एवढीच असते. आता याच्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की सेक्सेल सेमेनचं कन्सेप्शन रेट कमी का असतो ते, म्हणजे गाभण राहण्याचे सेक्सेल सेमेनचे प्रमाण कमी का असते, या गोष्टीवरून तुमच्या लक्षात अस आले असेल. म्हणून मित्रांनो, सेक्सेल सेमेनचा वापर करत असताना अतिशय काळजी घेणे आवश्यक असते. काळजी म्हणजे काय की माज हा व्यवस्थित असल्यावर सेमेन सोडावे. त्या एल एन टू सिमेंटच्या कंटेनरमध्ये आहे तो एल एन टू मेंटेन असलेला कंटेनर असतो. सेक्सेल सेमेन हे तज्ज्ञ डॉक्टरांकडून सोडून घेणे गरजेचे असते. अशा प्रकारची काळजी घेणे आवश्यक आहे, कारण त्यामध्ये इतर सेमेनपेक्षा दहा टक्केच स्पर्म असतात आणि त्याची क कॉस्टही जास्त असते, म्हणजे महाग असते. तर अशा प्रकारे सेक्सेल सिमेन व कन्व्हेन्शनल सेमेनबद्दल आपण माहिती बघितली. मित्रांनो, सेमेनच्या किमतीचा जर विचार केला तर ए बी एस या कंपनीच्या कन्व्हेन्शनल सेमेनच्या किमती साधारण ऑन अन ॲव्हरेज दोनशे ते एक हजारापर्यंत आहेत चांगल्या क्वालिटीच्या. आणि सेक्सेल सिमेनचा जर विचार केला तर बाराशे ते तीन हजारापर्यंत किमती आहेत. त्याचबरोबर डब्ल्यू डब्ल्यू एस ही जी कंपनी आहे सिमेंटची, या कंपनीची सिमेंटची किमती इतर सिमेंटपेक्षा जास्त आहेत. आता डब्ल्यू डब्ल्यू एस कंपनीच्या साध्या कन्व्हेन्शनल सिमेंटची किंमत सहाशेपासून सुरुवात होते आणि सेक्सेल सिमेंट या चार हजार ते बारा हजारापर्यंत एवढ्या किमती आहेत. अशा प्रकारे इतर कंपनीच्या सिमेंटपेक्षा ह्या क डब्ल्यू डब्ल्यू एस कंपनी सिमेंटच्या सेक्सेलचे आणि कन्व्हेन्शनल सिमेंटच्या किमती जास्त आहेत. आता मित्रांनो, तुमच्या लक्षात येण्यासाठी एक उदाहरण म्हणून सांगतो की ए ए आणि बी हे दोघंजण मित्र आहेत, ते दोघंही दहा दहा गाई सांभाळतात. तर आता एवाल्याने काय केलं, ए नावाच्या ज्या पशुपालकांना आहे काय केलं की त्याच्याकडे ज्या दहा गायी आहेत त्या दहा गायींना कन्व्हेन्शनल सेमेन भरवले. दहा गायींना कन्व्हेन्शनल सेमेन भरवून गाभण घालवले आणि नऊ महिन्यानंतर त्या वेल्या त्या वेल्यानंतर त्या गायींना पाच कालवडी झाल्या आणि पाच मेलखाप झाले. मग आता ही पाच कालवडी त्याला मिळवण्यासाठी किती खर्च झाला, तर एक सिमेन म्हणजे एक गाई गाभण घालवण्यासाठी साधारण त्याला जवळजवळ दोन ते अडीच म्हणजे दोन सिमेन लागले. मग दोन सिमेन म्हणजे दहा गाई गाभण घालवण्यासाठी वीस सिमेन झाले. मग आता त्यानं सिमेन कन्व्हेन्शनल वापरलं होतं, त्याची किंमत जर आपण पकडली तर पाचशे रुपये. मग वीस सेमेनची किंमत जवळजवळ वीस पंचे शंभर म्हणजे दहा हजार रुपये त्याला पाच कालवडी मिळवण्यासाठी खर्च झालेल. आता त्याच्या जो मित्र आहे बी नावाचा जो पशुपालक आहे त्यानं काय केलं की आपल्या सगळ्या दहाच्या दहा गायींना सेक्सेल सिमेन भरवले. मग नऊ महिन्यानंतर त्याला काय झालं की नऊ कालवडी झाल्या आणि एक मेलकाप झाला, म्हणजे त्याच्यावर टोटल एकोणीस जनावरांची संख्या झाली. मग आता ह्याला किती खर्च झाला या नऊ कालवडी मिळवण्यासाठी, तर एक सेक्सेल सिमेनचा कन्सप्शन रेट कमी असल्यामुळे त्याला तीन सिमेन वापरावे लागले एका गाईला, म्हणजे तीन गुणिले दहा बरोबर तीस सिमेन वापरावे लागले. आणि त्या सिमेनची किंमत जर पकडली तर आपण तीन हजार रुपये, तर तीन त्रिक नऊ म्हणजे नव्वद हजार रुपये त्याचा खर्च झाला या नऊ कालवडी मिळवण्यासाठी. आता मित्रांनो, तुम्हाला वाटेल की त्या बीपेक्षा एचा फायदा झाला, तर तुमचा चुकीचा गैरसमज आहे. तर कसे मी तुम्हाला सांगतो की ह्या ए नावाच्या पशुपालकाकडं एका वर्षात पाच कालवडी तयार झाल्या. त्यानं पाच कालवडी तयार करून मोठ्या केल्या, गाभण घालवल्या. आणि बी नावाच्या पशुपालकाकडे नऊ कालवडी तयार झाल्या आहेत. मग या बी नावाच्या पशुपालकानं काय केलं की त्यातल्या चार कालवडी मोठ्या झाल्या आणि गाभण झाल्यानंतर विकल्या. जवळजवळ एक नव्वद ते एक लाखाच्या दरम्यान त्यानं विकल्या. मग त्याचे पैसे त्याला जवळजवळ चार लाख रुपये तरी आले. मग कोणाचा फायदा झाला? तुमच्या लक्षात आलेच असेल की हा एपेक्षा बी कधीही फायद्यातच राहिलेला आहे. कारण एला पाच कालवडी तयार झाल्या आणि त्याचे खर्च झाले दहा हजार रुपये, प्लस ह्या बीच्या बी जो बी नावाचा जो पशुपालक आहे त्यानं सेक्सेल सिमेन वापरल्यामुळे त्याचा खर्च जास्त झाला, पण कालवडीही त्या प्रमाणात तयार झाले आणि त्याचे पैसेसुद्धा त्याला चार लाख रुपये मिळाले. मग चार लाख रुपये मिळाले, नव्वद हजार रुपये सिमेनचे गेले, तर तीन लाख रुपये तो प्रॉफिटमध्ये राहिला आणि त्याच्याकडे कालवडीसुद्धा पाचला ए ए बरोबरच राहिल्या. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की कोणाचा फायदा जास्त होतो. त्यामुळे तुमची जर ऐपत असेल आणि चांगले ब्रीड जर तुम्हाला तयार करायचे असेल तर सेक्सेल सिमेन कधीही वापरणे चांगलेच आहे. मित्रांनो, सेक्सेल सिमेन वापरत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे सेक्सेल सिमेन जास्त कॉस्टली असते आणि हे फक्त होता येईल तेवढं जास्तीत जास्त तुम्ही कालवडीमध्येच याचा वापर करा. कारण फ्रेश कालवडीच्या गर्भाशयातला कुठलंही इन्फेक्शन नसते, म्हणून त्या पहिल्या शॉटला गाभण राहण्याची जास्त शक्यता असते. आपल्याला तीनसुद्धा सिमेन लागणार नाही, एक एक कालवड गाभण राहण्याची एक शॉटमध्ये सुद्धा राहू शकते. आणि ज्या गाई सारखे सारखे रिपीट होतात त्यांना साधे कन्सप्शन रेट चांगला असणारे कन्व्हेन्शनल सेमेनच वापरावे, म्हणजे त्या लवकर गाभण जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे सेक्सेल सेमेन व कन्व्हेन्शनल सेमेनची माहिती म्हणजे कन्व्हेन्शनल सेमेन आणि सेक्सेल सेमेन वापरल्यानंतर आपला काय फायदा आणि काय तोटा होतो ही माझ्या अभ्यानुस अभ्यासानुसार आणि माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि होता होईल तेवढं आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.